ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN मराठी न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक.
तुमची पसंत आमची पसंत वसंत आता जुळे सोलापुरात. शंभर वर्षांपासूनची परंपरा असलेल्या वसंत कॅपची शाखा अश्विन्स वसंत फर्निशिंग आता जुळे सोलापूरमध्ये. घर सजवण्यासाठी लागणारे विविध प्रकारचे पडद्याचे कापड, रेडीमेड पडदे, vertical blinds, roller blinds, zebra blinds, blackout blinds, sofa कापड, विविध प्रकारचे pillow cover, sofa cushion, Bombay डाईंगसह इतर नामवंत कंपन्यांचे बेडशीट, फोम, क्वायर गाद्या, स्प्रिंग गाद्या अशा वस्तू. D decor, K B decor, S N decor, हरित अशा प्रसिद्ध कंपन्यांचे पडदे, कापड, सोफा कापड अत्यंत कमी किमतीपासून उपलब्ध. तर मग चला आता आपल्या परिसरात नव्याने सुरू झालेल्या अत्याधुनिक वातानुकूलित अशा भव्य अश्विन्स वसंत फर्निशिंग्स मध्ये. आमचा पत्ता दावत चौक ते फार्मसी कॉलेज रस्ता, आरोमा हॉटेलच्या तळमजल्यावर, अश्विन्स वसंत फर्निशिंग्स, जुळे सोलापूर.